भीम जयंतीचा काळ सुरू झालेला आहे. निवडणुकीच्या काळात ही भीमजयंती आलेली आहे. मे पर्यंत ग्रामीण भागामध्ये जयंत्या सुरू असतात, त्यात कुठेही खंड पाडण्याची गरज नाही. कोणी आचारसंहितेच्या नावाखाली रोखत असेल, कोणी पोलीस संरक्षणाच्या नावाखाली रोखत असेल किंवा कोणी अनेक कारणांमुळे तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असेल तर हा Deepak Kedar त्या ठिकाणी बसलेला आहे. कुणीही घाबरायचं कारण नाही. राज्यभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर लागले पाहिजेत, ते लावावेत. दरवर्षी जशी जयंती साजरी करत आलेला तशीच करावी, त्यात कोणताही खंड पाडण्याची गरज नाही. पण आपल्याला या माध्यमातून आव्हान आहे की मी तत्पर आहे, आम्ही सगळे सतर्क आहोत. कधीही आपला कॉल आला, नांदेडच्या भागामध्ये आता कॉल सुरू झालेत की परवानगी मिळणार नाही, काही ठिकाणी परवानगी देणार नाहीत, तिथेही मी एसपींना त्या भागामध्ये बोलणार आहे. पोलिसांना सुद्धा आव्हान करतोय की विनाकारण समाज बांधवांना त्या ठिकाणी रोखण्याचा, आडकाठीपणा करण्याचा प्रयत्न करू नये, बंदोबस्त द्यावा. सलोख्याने ही जयंती साजरी करण्यासाठी शांतता कमिटीच्या बैठका घ्याव्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करावी. बांधवांनो, भावांनो, आपल्या आया बहिणीचं रक्षण महत्वाचं आहे. निवडणुकींचा काळ आहे. अनेक जण आपल्यावरती आजवरती मतासाठी प्रयोग करत आले. भावना आणि राजकारण यांचा मेळ घालून त्या ठिकाणी पोळी भाजण्याचे काम करण्यात आले. निवडणुका आहेत, जयंती आहे, त्यामुळे त्या निवडणुकांसाठी जयंतीचा वापर करण्याची दाट शक्यता आहे. दंगलीसाठी षडयंत्र होऊ शकतं, त्या ठिकाणी अनेक प्रकारचे संभ्रम निर्माण केले जाऊ शकतात, अनेक प्रमाणे आडकाठी घालण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. अशा स्थितीमध्ये सतर्कपणे आपण असणारं जयंती साजरी केली पाहिजे, तत्पर राहिलं पाहिजे आणि या वर्षी मोठ्या प्रमाणात सतर्कता बाळगली पाहिजे असं आव्हान करतो. कारण निवडणुका आहेत आणि निवडणुकासाठी गोंधळ घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी होऊ शकतो. मी या माध्यमातून गृहमंत्री असतील, राज्याचे पोलीस यंत्रणा असेल, यांना सुद्धा आव्हान करतोय की आमच्या समाज बांधवाचं रक्षण झालं पाहिजे. खोडसाळपणा करणारे असतील, या आधी जयंतीमध्ये गोंधळ घालणाऱ्या प्रवृत्ती असतील, त्यांना आत्ताच प्रतिबंधात्मक कारवाई करावी, तडीपार करावं किंवा ताब्यात घ्यावं, जयंती होईपर्यंत त्यांना जेलमध्ये टाकावं. पण कोणत्याही पद्धतीत निवडणुकीच्या काळात आम्हाला टार्गेट केलं जाणार नाही याची काळजी या राज्याच्या गृह विभागाने घ्यावी असं आव्हान सुद्धा मी करतो. आणि समाज बांधवाला आव्हान आहे, मोठ्या जोशामध्ये जशी जयंती साजरी करत आहात तशीच करायची, बॅनर लावायचे, जल्लोषात साजरी करायची. हा Deepak Kedar तुमच्यासाठी या ठिकाणी बसलेला आहे. कुठेही गावात कानाकोपऱ्यात काही झालं तरी मला कळवा, धावून आल्याशिवाय राहणार नाही असं आव्हान सुद्धा या माध्यमातून करतो. जय भीम.